डोसा. एकदा इकडे समोर येऊन म्हणा तिकडे सगळेजण. हा, या ना, या ना, या ना, लवकर या. नाही, दुर्वा दिदी कामात आहे, दुर्वा दिदी कामात आहे, तुम्ही करा. हा, डोसा, इडली.
जर तुम्ही स्वतः प्रसन्न आहात तर तुमचं जीवन उत्तम आहे आणि जर तुमच्यामुळे इतर लोक प्रसन्न आहेत तर तुमचं जीवन हे सर्वोत्तम आहे. अशा एका सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओची सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये काही नाही, एक दररोजचा एक दैनंदिन जीवन, दैनंदिन जीवनातला किंवा दैनंदिन दिवसाचा हा व्हिडिओ आहे. सकाळीच आमच्या आजच्या दिवसाची सुरुवात पहाटेच झाली आणि हे तुम्हाला दिसत असेल, आम्ही आपलं ज्वारीचं जे पीठ असतं ते ज्वारीच्या पिठाचे धापोडे बनवतो आहे. ऊन व्हायच्या आत म्हटलं धापोड्याचं पीठ शिजवून घेऊयात आणि नंतर गच्चीवर आपण याचे धापोडे बनवून वाळवायला टाकूयात. पण सकाळची कामं आवरता आवरता थोडं ऊनच झालं. आपलं शाळूचं म्हणजे शाळू म्हणजे आमच्या भागात शाळू म्हणतात, ज्वारीचं पीठ 3 दिवस आंबू द्यायचं आणि नंतर त्याला छान जिरं, तीळ, मीठ, मिरची याच्या पाण्याची फोडणी करून ते पीठ शिजवून घ्यायचं. आपण आंबील करतो तशी. आणि पीठ शिजल्यानंतर याचे अशा पद्धतीने छान सुती कापडावर धापोडे बनवायचे. विदर्भातील हा एक अतिशय विदर्भामधील हा अतिशय एक फेमस प्रकार आहे. जे आपण जे उन्हाळ्याचे वाळवणी पदार्थ करतो त्या पदार्थामध्ये हा केला जाणारा. आणि हे पापड जे आहेत ज्वारीचे, हे कच्चेसुद्धा खाल्ले जातात. दुपारची वेळ झाली त्या आणि अचानक वारा सुटून पावसाला सुरुवात झाली. गरमीची लाही लाही होत असताना आणि सगळे मुलं एकत्र असताना ह्या मुलांनी धिंगाणा घातला गच्चीवर आणि मस्तपैकी पाण्यामध्ये ओले झाले. आणि उन्हाळ्याचा जो गरमीचा त्रास होता तो त्यांनी कमी करून घेतला स्वतःचा. आणि नंतर मग पाण्यामध्ये पावसामध्ये ओलं झाल्यानंतर छान मस्त फ्रेश झाले, कपडे वगैरे बदलले आणि घरामध्ये काय खेळायचं सतत TV आणि मोबाईल पाहण्यापेक्षा ते असे पत्त्यांमधला हा गेम खेळत बसले. मला काही या गेमचं नाव माहिती नाही आणि पत्ते काय आहे हा प्रकारही मला माहीत नाही. ते खेळत होते तर त्यांची छोटासा हा मी व्हिडिओ बनवला. पण खेळताना ते इतकी मस्त सगळेजण हे 5-6 जणं असल्यामुळे त्यांना इतर बाहेरचे जे मित्रमंडळी आहे त्यांची गरज लागत नाही. मस्त हे बहीण भाऊ एकमेकांमध्ये गुंतलेले असतात, त्यांना इतर कोणीही लागत नाही. आता संध्याकाळ झालेली होती आणि संध्याकाळी लेकरांसाठी काय करावं म्हणून पावभाजीचा बेत ठरवला. जवळपास 10 ते 12 जणांसाठी पावभाजी करायची होती. त्या अंदाजाने आम्ही भाज्या ज्या काही फ्रीजमध्ये होत्या त्या भाज्या घेतल्या आणि आधी त्या सर्व भाज्या छान धुवून बारीक चिरून कुकरमध्ये वाफवून घेतल्या. कुकरमध्ये एक शिट्टी होईपर्यंत मी इकडे कढईमध्ये फोडणी तयार केली. त्यामध्ये कांदा टाकला, आपले कांदा टाकला, जिरं, मोहरी आणि जे आपले बेसिक मसाले असतात तिखट, हळद वगैरे ते टाकलं. आणि इकडे कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर त्यामध्ये आम्ही शिमला मिरची, आलू, फुलगोबी, पानगोबी, टमाटर असे वेगवेगळ्या भाज्या त्यात थोड्याशा उकडून घेतल्या. आणि आता मी ह्या मिक्सरला बारीक करून मग त्याला फोडणी देणार, म्हणजे ते स्मॅशरनी स्मॅश करायचं काम पडत नाही आणि आपली इन्स्टंट पावभाजी रेडी होते.
यूट्यूब वाले पण मारे, हे पोरं का फक्त टीव्हीच पाहत राहते का?
हा, काय म्हणतील युट्यूबवरले, काय म्हणतील सांग.
सॉरी.
अरे सांग ना.
हे पोरं पण हे पोरं पण टीव्ही बघता का?
त्याने किती किती छान तो तोंडावर हात ठेवून बसला फक्त. अरे बोल ना.
हे पोरं पण टीव्ही बघता.
तो किती फार घालून नाही राहिला, जणू काही स्टॅच्यू झाला.
आपल्याला इन्स्टंट पावभाजी करायची असेल तर आपल्या साध्या पद्धतीने, बेसिक पद्धतीने फोडणी केलेली आहे. जिरं, मोहरी, कांदा टाकला बारीक चिरून आणि त्यामध्ये तिखट, हळद आणि आपण जी उकडून घेतलेली भाजी आहे ती भाजी टाकायची. आणि नंतर आपला जो पावभाजी मसाला आहे तो फोडणीत टाकण्यापेक्षा वरून टाकायचा. त्यामुळे पावभाजीची जी चव आहे भाजीची ती पूर्ण त्या भाजीमध्ये उतरते. आता जोपर्यंत तिकडे कांदा होत आहे मी मिक्सरला ही सगळी भाजी वाटून घेतली आणि भाजी वाटून घेतल्यानंतर बघा अशा पद्धतीने ती बारीक होते, म्हणजे आपल्याला ती स्मॅश करायचं काम पडत नाही. आणि याला फोडणी देऊन अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार झालेली ही पावभाजी. आता ह्या पावभाजीच्या वरून छान मस्त कोथिंबीर सर्व केली आणि थोडंसं काही वेळ याला छान शिजू देणार आहे. तोपर्यंत मुलांना पाणी वगैरे घ्यायला सांगितलं आणि पाव भाजून घेते मी.
भांड्यामध्ये आली आहे.
नमस्कार, आज आहे आमचा पावभाजीचा बेत. तर बहीण आलेली आहे, बहिणीची मुलं, भावाची मुलं तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल आता आजच्या. ही बहीण आहे माझी, तिलाही बिचारीला बहीण आली आहे बहिणीच्या घरी की तिला कामच पुरत असतात. आणि बहीण काय आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन बहिणी जेव्हा एकत्र येतात तर गप्पा इतक्या सुरू असतात, आमच्या दिवसभर गप्पा सुरू असतात. आणि आता आम्ही पावभाजी शिजलेली आहे, आता छान मस्त गरम गरम पाव भाजून घेऊ आणि मुलांना सर्व करू. वाव, खूप छान झालेली आहे पावभाजी, बघा रंग पण छान आलेला आहे. आता याच्यातनं थोडंसं वरती एक पावभाजी मसाला टाकते वरून थोडा, आणि थोडंसं लोणी टाकते, म्हणजे याची आणखीन टेस्ट वाढेल. कसं चाललं त्यांचं ते?
नाही पप्पा तुम्हाला गोव्यात पार्लर हो का?
माझ्या भावाचे, बहिणीचे आणि माझे लेकरं जेव्हा सगळे एकत्रित असतात तर हे पूर्ण दिवस म्हणजे दिवसाचा क्षण आणि क्षण एन्जॉय करतात. इतके धिंगाणा, इतके धिंगामस्ती करतात, खेळतात, खूप खूप उड्या मारतात. आणि असं वाटतं आता हे सगळेजण एकत्र आलेले आहेत तर त्यांना छान छान त्यांच्या आवडीचे पदार्थ देखील बनवून खाऊ घालायला हवे. त्यामुळे आज त्यांची इच्छा होती पावभाजी खायची, मग त्यांच्यासाठी पावभाजी बनवली. संध्याकाळी जेवणाचा कार्यक्रम, जेवण बनवण्यापेक्षा पावभाजीच बनवूया म्हटलं. आणि या लेकरांनी इतकी छान आवडीने खाल्ली. आणि अशा बरोबरीची लेकरं असल्यावर आणि हे सोबत तर खेळतात, पण मग या खेळता खेळता हे काय करतात, खेळतात खेळतात, धिंगाणे करतात, भांडणं पण इतके करतात आणि जेवणामध्ये देखील एकमेकांच्या हेवा दावा करून जेवण करतात. याने एक पोळी खाल्ली का मग मी दोन खाणार, त्यांनी दोन खाल्ल्या का मग मी आणखीन अर्धी शिल्लक खाणार, अशी त्यांची स्पर्धा चालू असते. आता लहान असल्यामुळे त्यांना हे कळत नाही की आपलं खूप पोट भरलेलं आहे आणि मग नंतर त्यांना <laughs> याच गोष्टीचा त्यांना त्रास होतो. त्यामुळे वाढताना आणि काही त्यांना खायला देताना त्यांना बरोबर सांभाळून द्यावं लागतं आणि त्याच्यासाठी एक जण या मुलांना हे मुलं जेव्हा जेवायला बसले असतात तेव्हा त्यांच्याजवळ एक जण बसूनच राहावं लागतं, कारण की यांना कॉम्पिटिशन करायची असते. तर आम्ही नेहमी म्हणतो मग तुम्हाला कॉम्पिटिशन करायची ना, मग चांगलं वागण्याची कॉम्पिटिशन करा. अशा कॉम्पिटिशन करण्यात काय अर्थ असतो? पण तरीही लेकरं आहेत ते, लेकरं शेवटी लेकरासारखेच वागणार. तर त्यांच्या जीवनाचा हा आनंद त्यांना घेऊ द्यायचा. का शेवटी ह्या आठवणी असतात, आपल्याही बालपणाच्या काही आठवणी आहे. आणि मोबाईल आणि टीव्हीमध्ये गुंतल्यापेक्षा असं बहीण भावांमध्ये मजामस्ती करणं, खेळणं हे काही औरच असतं. आता सगळ्या लेकरांचं जेवण झाल्यानंतर मी माझ्या बहिणीला वाढून दिलं आणि तिला म्हटलं तू गरम गरम घे.
हे घे, अरे आडवा घे ना.
आणि त्यात बहिणीची मुलगी म्हणाली, मावशी तू पण घे,
Thank you.
मम्मी जवळ बसून मम्मीचा व्हिडिओ घेतो.
मी तुला गरम पाव बनवून देते. मग आम्ही
तू हे पा.
या जेवायला, पावभाजी खायला.
या जेवायला मस्त बाबा. वरती कर, वरती कर, वरती कर एकदा.
व्हिडिओ
तुला पाव देऊ का?
नाही आहे सध्या मला पाव.
हां, छान झाली का?
मस्त झाली भाजी.
ए, कशी झाली रे पावभाजी?
चांगली, खूप खूप चांगली.
एकदम मस्त.
कशी झाली? ए, आवडली का रे?
हा तसं म्हणा.
ए, आवडली का रे पावभाजी?
ए हे पहा असं म्हणा.
पावभाजी, हां, पावभाजी आवडली का? उद्या काय खायचंय?
हो.
हो. इडली.
काय खायचं उद्या?
इडली.
डोसा.
इडली सांबार चटणी चटणी.
चटणी चटणी.
एकदा इकडे समोर येऊन म्हणा तिकडे सगळेजण.
चला ना, या या ना.
हा, या ना, या ना, या ना, लवकर या.
मी म्हणत दुर्वा बोला.
नाही, दुर्वा दिदी कामात आहे, दुर्वा दिदी कामात आहे, तुम्हीच करा.
हा काय नको म्हणू. दुर्वा, हा चला म्हणा. हा चला.
हां, डोसा, इडली, चटणी.
डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी.
चटणी चटणी.
वाव.
पडलं.
<laughs> उद्या आपण मग काय बनवायचे? इडली, डोसे.
डोसे.
ओके. तुला काय खायचं रे बच्चू?
मार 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 खायचं मार.
मा. <laughs>
खाणं पिणं झालं, आता मस्त TV लावून चालला आहे त्यांचा आराम. आता थोडंसं TV बघतील, थोडाफार भांडणं करतील आणि जोपर्यंत भांडणं करणार नाही, एखादा अंक होणार नाही भांडणाचा, तोपर्यंत ते काही झोपायला तयार होणार नाही. तर व्हिडिओचा इथे शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth. सगळ्यांनी आजचे डेली व्लॉगचे व्हिडिओ नक्की बघा. तुमचं नक्की प्रेम या व्हिडिओला, तुम्ही आधीच्या व्हिडिओला जसं प्रेम दिलं तसं या व्हिडिओला देखील प्रेम द्या. आणि आपले आता उपाय आणि तोडग्यांचे, श्री swamisamarth महाराजांचे उपाय आणि तोडगे याचे व्हिडिओ देखील लवकरच येणार आहेत. कारण मागच्या काही दिवसांमध्ये तब्येतीचा प्रॉब्लेम होता, शाळेचा इश्यू होता, यामुळे काही व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता आले नाही. पण येथून पुढे आपल्या चॅनलवर तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ बघायला मिळतील. श्री swamisamarth. लवकरच भेटूयात.